देवा काही करून यंदा माझा जमून दे. आज कती पोरी बघल्या मी, अ कोण न कोण काही ना काय माझे वर्षी सांगते, यो असा हाय यो तसा हाय. पण देवा तुला सांगतय, यंदा माझा काय जमला ना तुला पाच नारळांची तली मी, माझा यंदा देवा जमून दे. आज बरीच वर्षे झाली पोरी बघतय, पण कोण न कोण काहीतरी सांगते माझ्याविषयी. अरे रांड्याच्या हो मना आठवाऱ्या बोलताव काय? अ? अरे तुमच्या दम असेल ना तर असं समोर या, मग दाखवते तुम्हाला आठवाऱ्या काय चीज आहे ती. अ साल्याव असं झारा झुरपान लपूनशी बोलताव काय रे? तुमच्या दम असेल तर समोर या, साल्याव मग दाखवते तुम्हाला आठवाऱ्या काय चीज आहे त्या. रांड्याच्या हो अख्ख्या गावात काय मीच आठवाऱ्या आहे? साल्याव साई साली याच्या बहिण आठवाऱ्या आठवाऱ्या. अरे साल्याव गावांचा का मी एकटा आठवाऱ्या आहे? हा झारा झुरपान साल्याव लागताव न मना याच्या पण माझी टिंगल करताव काय रे?
अरे रोशन, अरे बाबा हाच तरी काय?
अरे काय आहे म्हणजे गावानुसार आहे, दुसरा काय असणार मी?
अरे गावात किती दिवस झालं दिसलाच नाही.
अरे काय सांगू, काय आहे त्या बरा आहे न सांगलेला बरा बाबा.
आणि बाबा मी काय बोलतोय, यंदा घाऱ्या पापऱ्या देतस का नाही?
हा बोल. अरे
काय याची बहीण लोकांच्याच खातस.
अरे तीच बाबा प्लॅनिंग चालू आहे रे बाबा, तुला काय सांगू. अरे कया कया कती कती पोरी बघल्यान कुणी साली गावांची लोक आपली साली लय वाईट साली, लय वाईट.
हे बघ, गावांची लोक काय पण बोलून दे, पण तुझं ध्येय टाकू नकोस.
हम्म नाही नाही माझा प्रयत्न चालू आहे.
यंदा काही करून बार आटपला पाहिजे.
नाही नाही शंभर टक्के. अरे अरे
हा, लोखा काय याचे बहीण बोलायला हातीन पण पोसायला हातीन काय सांग मला.
नाही ती त्यांची नाही नाही अजिबात नाही रे निलेश.
हा, मग मी काय बोलतोय आता रोशन, तू चालनास का या?
बोल ना. अरे तेच महत्वाचे कामासाठी रे आपला गजा मामूस. अरे तो पोरी बघतोय त्या.
हा,
अरे त्यांनी काल वाटतं पोर बघलेली आहे म्हणा.
काय बोलतोस?
हा मी त्याचीच करत चाललोय रे.
पोर जरा चांगलीच बघ.
अरे चांगली न वाईट, आता माझा वय निघून चाललाय, आता काय करशील निलेश सांग. आता माझ्या सोबतचा तू, आता तुला दोन पोरा झाली मग.
ते आता आहे, ते आता आहे. हे बघ, मला आता दोन पोळा झाली.
हा
हा बाबा, त्या त्यासाठी सांगते मी तुला, तो काहीतरी बार आटप.
काय सांगतस?
ते बाबा नाही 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 ही यांची साल्यांची तोंडा लय वाईट रे साली.
लवकर कर म्हणजे लोकांच्या ह्याच्या भ्यान कर. हं. मग
अरे लय महिना हैराण केलाय साला. अरे असा वाटतोय का साला अख्खे गावात मीच एकटा आठवारे आहे साला. काय यार बाबा, चल मी येते मी निलेश.
जा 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 गजा मामासला सांग का या वर्षी झालाच पाहिजे.
हा, हा, हा. अरे येऊ होऊ दे.
हा हा चल चल बाबा चल.
अरे बाबा लय मनाव कंटाळा आलाय बाबा. चल निलेश, बोलू नंतर आपण. हा चल, हा चालेल चल.
ओके ओके बाबा चल बाय.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय सुंदरी, सुंदरी सुंदरी तुझं गाव काय सुंदरी, अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव गाव काय सुंदरी.
अरे मामा, अरे तुला कया कया बघला मिनी, काय करायचा काय नाही असा प्रकार झाला आली माझा मामा.
काय ते झाला?
अरे काय झाला काय सांगतेस? अरे यो वय निघून चाललाय, शिरगोरी काली परत चालली. अरे बघ एखाद पोर बघ माझ्यासाठी.
अरे तुझ्यासाठी मी पोर बघितलेली, पण तुझा फोटो बघितला तर ती आजारी पडली.
मग काय झाला? हा न मग ते दुसऱ्या गावांची बघले, तिचा काय झाला?
ती ते त्यांनी चौकशी केली तर पोऱ्या बोलतो तांब्यान दारू पितोय आणि बोलतो गटारान पितोय.
हा हा असला साली ही आपली गावांची लोका म्हणजे साली डाव धरी कंडारी साली. यांना रांडच्या ना माझा चांगलाच पगव नाही. पण मामा मग तू काल म्हणा ती पूर बघलेलीस ना, तिचा काय झाला मग?
हा तिचा काय झाला, ती पैशावाली होती, पैशावाली होती, पण त्यांनी चौकशी केली ना, पण त्यांनी सांगितलं त्याची म्हणजे बायकांची लफडी बोलत.
हा हा मग काय झाला? हा मग कोणची माझी?
हा
काय साली ही साली माणसं आहात साली, हं? बायकांची लपरी काय रे चाले हो माझे हात चाले हो. अरे चौकशी करताना काहीतरी चांगला सांगत जा बाबू. हं? माझी साल्या म्हणजे काय इज्जत आहे का नाही गावात? काय करायचा काय नाही, काय समजायला मार्ग नाही मामा.
काय नाही रोशन, एक आपले उपाय हाय, एक एक तावडे बाबा आलेला हाय आपल्या गावात.
हा? हा. कसला उपाय आहे? काय गावान आलं मग काय करायचा?
हा तो आपला सगळा सांगितलं.
असा आहे आईला मग जावायलाच पाहिजे त्याच्याकडे.
हा आता चल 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 झटपट चल चल चल.
चल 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 चल.
जनाचा झाला न मानाचा झाला, मद्याचा ठरला न सुद्याचा ठरला. आता माझा विचार कवा करणार बाबा, माझा विचार कवा करणार बाबा? लगीन बाबा लगीन बाबा लगीन, ए बाबा लगीन बाबा लगीन बाबा लगीन.
ए बालका ए ए बस. अरे तुझी सगळी समस्या मी पहिली तिथून आलास ना तेव्हाच मना इथे कल्लाय, समजला काय? बस. <laughs> चल सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान याचे उडून टाक घाण, याला ठेव सुखी समाधान. हा कोण आणलात बरोबर?
ते आमचं मामा, आमचं गावांचं ते.
मामा आहे का?
हम्म
<laughs> लक्ष द्यास, मी काय सांगते त्याच्याकडे लक्ष देऊन ठेव.
हम्म हा बोला बाबा.
सगळी माणसं तुझ्यावर एकदम टपून आहेत, सगळं मी दिसलेलं आहे म्हणा, लक्ष द्यास.
हम्म हम्म
चल. <laughs> अरे तू चार पाच दिवस अगोदर पोर बघायला गेलेलास, तुला पोर पण पसंत आलेली, बरं बघा चोक.
हम्म बरोबर बरोबर मामा.
<laughs> अरे पण ती पोर तुला बघून आजारी पडली, बरं बघा चोक.
हा बरोबर महाराज, बरोबर
<laughs> लक्ष द्यास बरोबर. चल हे लवकर. <laughs> चल सूर्यनारायणा, तसा असेल तसाच येऊन टाक. तीन दिवस अगोदर तुला माणूस कोण गिली मध्ये भेटलेला, बरं बघा चोक.
बरोबर महाराज, बरोबर.
<laughs> त्याने तुला काय काय मंत्र दिला?
काय नाही महाराज, हम्म आता सगळी गावांची लोक म्हणा आठवाऱ्या बोलतात, तर तो म्हणा माझा मित्र असा बोलत होता का तुझ्या लवकर घाऱ्या पापड्या खावायच्या.
बाजूला वाज, चोराचा हात चोर, मांडी मोर. ओके, लक्ष द्यास मी काय सांगते ते. चल सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नऊ शंभर, त्या मार्गाने आलास त्याच मार्गाने ये. या बालकाची इच्छा पूर्ण कर. तुझ्या पसंतीत तुला मुलगी दाखवते बघ, दिसतान का तुला?
दिसतात महाराज.
काजल, ऐश्वर्या, माधुरी.
हा हम्म माधुरी.
<laughs> अरे हीच तुला पाहिजे होती, पहिलाच मी तुला बघला.
हा महाराज की जय हो, महाराज की जय हो, तावडे महाराज की जय हो.
चल उठ, जा घरला, तुझी इच्छा पूर्ण झाली.
पण तुझं नाव काय?
माझं नाव माधुरी.
माधुरी. ते तावडे बाबा बोललं ना त्या खराच झाला. ते बोलत होत की माधुरी नावाची मुलगी तुला आवडतंय आणि खरोखर आज तू माझ्या प्रेमात पडलीस. काय आहे माधुरी, आता मना गावान आमची सगळी जण आठवाऱ्या आठवाऱ्या बोलतान. यो असा माझा वय, आज माझा वय पंचेचाळीस वर्षे झालाय. मना गावान कंचीच कोण पूर देत नव्हता, पण तू खरा माझे प्रेमान पडलीस आणि मना तू आवडतेस. तुझा काय विचार आहे?
माझा काय विचार आहे?
मी तुला आवडतंय?
हो.
मग माधुरी, मी उद्याच गजा मामासला तुझे घरा पाठवतोय तुला मागणी टाकायला. आता जास्त वेळ थांबून फायदा नाही.
मीच हाय हिरो, नको समजू तुम्हाला असा ग झिरो, समजू तुम्हाला असा ग झिरो. तुझे प्रेमाचा दिवाना मी ग झालू, मी तुझा बाळू तू माझी ग शालू, मी तुझा बाळू तू माझी ग शालू. येईन फिरवाला ऑडी गारी आणि लाखाची तुला ग सारी, येईन फिरवाला ऑडी गारी.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा. अगं माधुरी, ते तावडे बाबा बोललेप्रमाणे आपला दोघांचा प्रेम जमला. अगं तू काय टेन्शन घेऊ नको. अरे मी ते गजा मामासला घरा पाठवलाय तुझे. अरे आता नाही तुझे घरच्यांचा होकार आला ना तर बोल, न माझी नाय आठवारपणा फिटली ना तर बोल तू. हम्म. माधुरी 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 माधुरी.
रोशन, अरे उठ.
हे माधुरी, हे माधुरी, ए, ब- माधुरी, ब- ब- काय झालं मामा? काय झालं?
अरे वाट लागली.
कसली वाट लागली? अं, तू मा- माधुरीच्या घरच्या माणसांना सांगलास ना?
हा मा तुझी मागण्याकडे गेल तुम्ही, ते ग- चौकशी केली तर पोऱ्यावरचा लफांगे आहे बोलतो, त्याला बोलतो, पोर देऊ नको बोलतो.
मग काय झाला? काय चौकशी केली? काय सांगतस?
हाती घेतिला गाईचा शेनू, हाती घेतिला गंगचा देखू. धरतरी सारिली शेना पाण्यानी हो, हाती घेतिला कणिकाचा पिठू, कणका पिठाचा भरिला चौकू.